घरातून नवोदयाची तयारी होऊ शकते का? हा जो आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय खास करून पालकांसाठी हा विषय फार महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे असेच व्हिडिओ बघण्यासाठी अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आवडले असल्यास आणि तुमच्या मित्रांच्यापर्यंत काही व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. आजचा हा जो व्हिडिओ आपला असणार आहे तो खास करून फक्त पालकांसाठी असणार आहे आणि त्यामध्ये आपण प्रामुख्याने जो एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे की नवोदयच्या तयारीविषयीचा, त्याच्याविषयी पालकांच्या दृष्टीने काही मुद्दे आपण डिस्कस करणार आहे. आपण नवोदयच्या संदर्भातला एक फार डिटेल व्हिडिओ बनवला आपल्या चॅनलवरती असेल तो तुम्ही तिथे बघू शकता. पण आपण थोडक्यात इंट्रोडक्शन देऊया की नवोदय ही जी परीक्षा असते ती आता सहावीच्या प्रवेशासाठी परीक्षा असते. सो पाचवी मधील विद्यार्थी जे आहेत ना ते ह्या एक्झामसाठी पात्र ठरतात परीक्षा देण्यासाठी. साधारणतः लक्षात ठेवा की गुणवत्तेच्या आधारावरती आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे नवोदय विद्यालय असतात तिथे काही की प्रवेश दिला जातो. ग्रामीण भागातले जे विद्यार्थी असतील त्यांना होतं की शिक्षण, निवास, भोजन याची एकत्रित सुविधा प्रोव्हाइड करणारी काही की ही व्यवस्था आहे केंद्र सरकारची, आपल्याला चांगलं माहिती आहे याच्याविषयी. आणि साधारणतः जर आपण सब्जेक्टचा विचार केला तर बुद्धिमत्ता, गणित आणि भाषा या तीन विषयांच्या वरती काही की ही प्रवेश परीक्षा आपल्याला असलेली बघायला मिळते. याच्याविषयीचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्ही तो जरूर जरूर बघून घ्या, ठीक आहे ना. आजचा हा जो विषय आपला असणार आहे व्हिडिओचा, त्याच्यामध्ये आपण नवोदयची तयारी किंवा विषय किंवा इतर गोष्टींची आपण माहिती घेणार नाही आहोत. तर आपण बोलल्याप्रमाणे की हा जो व्हिडिओ असणार आहे तो खास करून पालकांसाठी फार महत्त्वाचा असणार आहे. एकूणच हा जो नवोदयच्या तयारीचा टप्पा आहे या टप्प्यामध्ये बघतो आपण काय की जितकं विद्यार्थ्याचं कॉन्ट्रीब्युशन महत्त्वाचं आहे तितकंच जास्त आपण बघतोय की त्यांच्या पालकांचं देखील काय की कॉन्ट्रीब्युशन तितकंच महत्त्वाचं आहे. सो जर समजू आपण की तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्याला नवोदयच्या परीक्षेसाठी तयार करायचं आहे आणि मग प्रामुख्याने बघतो आपण की जे महत्त्वाचे प्रश्न पालकांच्या समोर येतात त्यांनाच आपण इथे काय करतोय की ॲड्रेस करतोय. पहिला प्रश्न असा असतो की कोचिंगला घालू शकत नाहीये, ठीक आहे ना, किंवा आता ह्याची कारणं वेगवेगळी असतील, कोचिंगला का घालत नाही आपण. मग कोचिंगला न घालण्याचं कारण मे बी असू शकते की कदाचित फायनान्शियल अडचण असू शकते कोचिंगला न घालण्याचं, ठीक आहे ना, किंवा मे बी असं असू शकते की बऱ्यापैकी आता आपण बघतो की नवोदयचं कोचिंग जे असतं ते थोडंसं रेसिडेन्शियल टाईपचं असतं. सो इतक्या कमी वयात काय की मुलांना रेसिडेन्शियल कोचिंगला घालणं हे देखील आहे की पालकांना शक्य होत नाही. त्यामुळे मग कोचिंगला न जाता देखील घरीच राहून काय करू शकतो आपण की जे नवोदयची परीक्षा आहे त्याची तयारी करू शकतो का, त्याला आपण काय करणार की ते ॲड्रेस करणार आहोत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असतो की तोच आपण बोललो होता की घरी तयारी करणं शक्य आहे का, म्हणजे जर आपण समजा की कोचिंगला घालू शकत नाहीये मुलांना तर मग घरी राहून काय की या एक्झामची तयारी होऊ शकते का, हे फार म्हणून आपण की महत्त्वाचा प्रश्न पालकांच्या समोर असतो. मग याला जोडून बघतो की मग त्यामुळे बरेच बरेच पालक हताश निराश होतात की जर आपण कोचिंगला घालू शकत नाहीये किंवा घरी पण तयारी करू शकत नसेल तर मग ते हताश होतात की भविष्यामध्ये काय होईल. आता भविष्यामध्ये का आपण मागं बोललोच की ही नवोदयसारखी परीक्षा किंवा नवोदय स्कूल्स का महत्वाचे आहेत, कारण आपण बोललो होतो की साधारणतः 6वीपासून 12वीपर्यंत त्यांचं एज्युकेशन जे आहे ते ऑलमोस्ट म्हणून आपण की फ्रीमध्ये तिथं होऊन जातं. पहिली गोष्ट महत्वाची, त्यांचं राहणं असेल, खाणं असेल हे फ्रीमध्ये मिळतं. पण ह्याच्यापेक्षाही महत्त्वाचं काय की एक फार चांगल्या दर्जाची शाळा जिथं आपण बघतोय की मुलांना अगदी CBSE बोर्डाचं एज्युकेशन, त्यांची बघतो आपण की एक्स्ट्रा करिक्युलरच्या माध्यमातून होणारी फार महत्त्वाची डेव्हलपमेंट आणि इतरही गोष्टीतून बघतो की त्यांना मिळणार आहे की सपोर्ट, या सगळ्यामुळे बघतो आपण की नवोदय स्कूल्स फार महत्त्वाचे आहेत आणि तिथं जर ॲडमिशन मिळाली तर बाय डिफॉल्ट काय होतं की मुलांचं भविष्य ते सिक्युअर होतं. त्यामुळे या सगळ्या दृष्टीने बघतोय की बरेच पालक भारतभरातून बघतोय की प्रयत्न करतात की त्यांच्या मुलांना नवोदयला ॲडमिशन मिळावी आणि मग त्यातून त्यांचं भविष्य सिक्युअर व्हावं. आणि मग जर अशी इच्छा असून देखील फक्त कोचिंग शक्य नाही आहे होत घालवणं किंवा तेवढे पैसे नसतील तर मग त्यामुळं सिलेक्शन राहू शकतं का मुलांचं, तर याविषयी आपण काय की या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मग आपण डायरेक्ट मुद्द्याला हात घालू आपण की पहिली गोष्ट समजून घ्या की ज्या पालकांना असं वाटतंय की त्यांच्या मुलांची तयारी आपण काय की घरीच करून घ्यावी, तर त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की पालक जे आहेत ना ते मुलांचा पहिला शिक्षक असतात, ठीक आहे ना. सो शाळेमधले शिक्षक जे आहेत ते महत्त्वाचे आहेतच, पण मुलांसाठी बघतो आपण काय की त्यांची शिकण्याची सुरुवात जी आहे ती त्यांच्या घरापासून होते. त्यामुळे ते पालकांच्याकडनं आहे की बऱ्याच गोष्टी शिकत असतात. त्यामुळे लक्षात ठेवा की या सगळ्या तयारीच्या प्रोसेसमध्ये पालक जे आहेत ते फार महत्त्वाचं काय की रोल प्ले करतील. सगळ्यात महत्त्वाचं जे काम आपल्याला करायचं आहे, जिथं आपण सगळ्यात कमी पडतो लक्षात ठेवा, ते म्हणजे काय की या exam किंवा इतरही कुठल्या exam जर विचार केला आपण तर मुलांना एक आत्मविश्वास द्या की त्यांना तो कॉन्फिडन्स येणं फार गरजेचं आहे की लहानपणापासूनच तुमच्या सुरुवातीपासून की ते ही exam जी आहे ती आरामात क्रॅक करू शकतात, पास करू शकतात, ठीक आहे ना. exam काय फार मोठी नाही आहे किंवा exam फार फार डिफिकल्ट पण नाही आहे आणि जर आपण काय की कन्सिस्टंट प्रयत्न केले तर काय की आपण ही exam जी आहे ती पास करू शकतो. हा आत्मविश्वास अगोदर पालकांना पण येणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर काय की पालकांनी तो जो आत्मविश्वास आहे तो त्यांच्या मुलांच्या पण काय की पास करणं गरजेचं आहे. तिसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की जी तुम्हाला जर समजा तुम्ही काही की नवोदयची तयारी घरामधूनच करणार असाल आणि तुम्ही जो प्रयत्न करणार असाल तर यामध्ये सगळ्यात तिसरी महत्त्वाची गोष्ट असणार आहे ती म्हणजे की थोडी शिस्त आपल्याला की लावणं गरजेचे आहे, स्वतःला देखील आणि आपल्या पाल्यांना देखील, आणि एक दिनक्रम निश्चित करणं गरजेचं आहे. कारण यामुळे होतं काय, यामुळं तुम्ही आणि मुलं दोन्ही बघतो आपण काय की तुमचं जे टार्गेट आहे त्या टार्गेटच्या प्रती तुम्ही कटिबद्ध बनता, ठीक आहे ना. खास करून तुम्ही, सो तुमची देखील बघतोय की एक दिन तुमचा देखील एक दिनक्रम निश्चित होणं गरजेचं आहे मुलांच्या सोबत आणि त्या दिनक्रमाची सवय जी आहे ते आपण काय की मुलांना लावणं गरजेचे आहे. सो तीन मुद्दे काय करा की प्रॉपरली सोबत लक्षात ठेवा की पालक जे आहेत ना ते मुलांचा पहिला शिक्षक असतात, तसं आपण शिक्षक बनूया, थोडेसे फ्रेंडली शिक्षक बनूया. दुसरं महत्त्वाचं काय की स्वतः अगोदर तो विश्वास जागृत करा की ही exam घरामधून क्रॅक होऊ शकते आणि नंतर मुलांना देखील काय की तो विश्वास द्या, ठीक आहे ना. आणि तिसरी गोष्ट काय की शिस्त आणि दिनक्रम जो आहे तो निश्चित करणं गरजेचं आहे. आणि मग इथं मी अजून परत एकदा इन्सिस्ट करतो की कोचिंगपेक्षा पालकच महत्त्वाचे, ठीक आहे ना. कोचिंगमध्ये म्हणून आपण की थोडं सिस्टमॅटिक पद्धतीनं, थोडंसं म्हणून आपण की डिसिप्लिन मॅनरमध्ये काय की मुलांच्याकडनं तयारी करून घेतली जाते. पण जर का तुम्ही स्वतः तुमच्या मुलांच्या भविष्याविषयी फार जास्त जागरूक असाल आणि तुम्हाला वाटतंय की तुमच्या मुलांचं भविष्य सिक्युअर व्हावं, तर लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरी देखील काय की कोचिंगपेक्षा फार चांगलं एन्व्हायरमेंट क्रिएट करू शकता आणि त्यातून तुम्ही तुमच्या पाल्याला रिझल्टपर्यंत घेऊन जाऊ शकता. सो I guess हे सगळे मुद्दे काय की तुम्हाला व्यवस्थित कळले असतील.
काही तुमचे डाऊट्स असतील तर काय करू शकता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचे विचारू शकता, ठीक आहे ना. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे की जेव्हा तुम्ही घरी तयारीचं नियोजन करता तेव्हा साधारणतः एक ब्रॉड डेली रुटीन काय असलं पाहिजे. मी तर फार म्हणू आपण की म्हणू आपण बेसिक लेवलचं रुटीन मी डिस्कस करतोय. तुम्हाला जरी गरज असेल, वाटत असेल की अजून पण यामध्ये काही की थोडंसं एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन ॲड करणं गरजेचे आहे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आपण त्यातल्या प्रत्येक मुद्द्यावरती काय करू की वेगळे व्हिडिओज तयार करू आपण. सो घरी ज्यावेळेस आपण तयारी करून घेणार विद्यार्थ्यांची, ठीक आहे ना, अगदी चौथीपासून देखील तुम्ही तुमच्या मुलांची तयारी करून घेऊ शकता. अजून त्या exam ला 2 वर्ष बाकी आहेत तोपर्यंत, ठीक आहे ना. तर या सगळ्या म्हणजे तुमचं डेली रुटीन काय असलं पाहिजे तर समजून घ्या. तर आता आपण इथं म्हटलोय की दिवसाला साधारणतः 1.5 ते 2 तासाचा अभ्यास आहे की इथं रिक्वायर्ड आहे. तर लगेचच तुम्ही तुमचा समजा विद्यार्थी चौथीला असेल किंवा अगदी तिसरीला असेल किंवा पाचवीला असेल, लगेचच काय की तुम्ही 1.5-2 तासाचं त्याच्या हट्ट धरू नका, ठीक आहे ना. हे आपण काय केलं एक स्टँडर्ड आता आपण काय की तास टाकलेत, म्हणजेच काय की टप्प्याटप्प्यानं आपण काय की तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. मग ह्याला कदाचित काय की काही विद्यार्थ्यांना 1 आठवडा लागेल, काही विद्यार्थ्यांना 2 आठवडे लागतील, काही विद्यार्थ्यांना 3 आठवडे लागतील, काहींना बघतोय की 1 महिना पण लागेल कदाचित, ठीक आहे ना. सो ते त्यांच्या कपॅसिटीनुसार काय की डेव्हलप करणं गरजेचं आहे. पण लक्षात ठेवा आपण की साधारणतः रोजचा 1.5 ते 2 तासांचा अभ्यास जो आहे नवोदयचा विशेष करून, म्हणजे तुम्ही तुमच्या शाळेचा अभ्यास हे सोडून तुम्हाला काय करायचं आहे की परत नवोदयसाठी खास करून काय की रोजचा 1.5 ते 2 तासांचा अभ्यास जो आहे तो करणं गरजेचं आहे. पण मी परत सांगतोय की अगदीच पहिल्या दिवशीपासून मुलांना सलग 2 तास बसवून ठेवू नका, हे शक्य होणार नाहीये, ठीक आहे ना. तुम्हाला मुलांच्यावरती जोर जबरदस्ती करायची नाहीये. सहसा आम्ही बघतोय की ज्यावेळेस पालक शिक्षकांच्या भूमिकेत जातात तेव्हा त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे की ते मुलांच्यावरती फार जास्त बळजबरी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वाटतं की गोष्टी फार पटकन पटकन त्यांनी शिकल्या पाहिजेत, तर तशी काही अजिबात करू नका. तर दिवसाला बघतो की 1.5-2 तासाचं टार्गेट आहे, पण ती सुरुवात करा 10 मिनिटापासून, 20 मिनिटांपासून, 50 मिनिटांपासून, असं तो टायमिंग वाढवत चला आणि साधारणतः रोजचे 1.5-2 तासाचं काही टार्गेट आपण अचीव्ह करूया आपण. त्यामध्ये तुम्ही मे बी असं करू शकता की सकाळच्या वेळेला मुलं शाळेला जायच्या आधी, आता समजू आपण असं की मुलांची शाळा 11 नंतर चालू होत असतील, अर्ली मॉर्निंग school असेल तर तुम्ही तुमचं टाइम टेबल त्या हिशोबाने की मॅनेज करू शकता. पण आपण एक असं स्टँडर्ड मेंटेन ठेवलं आपण किंवा साधारणतः मुलांची शाळा 11 सुरू होते, तर सकाळी जर आपण मुलांना लवकर थोडीशी उठायची सवय लावली आणि सकाळच्या सेशनला समजू आपण की 1.5-2 तासाच्या पैकी, म्हणजे 1.5-2 तास सलग म्हणत नाही आपण, ठीक आहे ना, त्या 2 तासाच्या पैकी समजू आपण की सकाळी आपण एक काय करू की एक तासभर घेतला आपण, ठीक आहे ना. आणि सकाळी तासभर आपण काय केलं, मॅथ्स आणि मेंटल एबिलिटी हे जे 2 मेजर सब्जेक्ट आहेत नवोदयचे, यांची आपण काय की सकाळी प्रॅक्टिस घेतली. संध्याकाळच्या वेळेला बघतो आपण की लँग्वेजची प्रॅक्टिस घेतली का अर्धा पाऊण तास आपण, आणि नंतर बघतोय की रात्रीच्या वेळेला झोपण्याच्या आसपास तुमच्या एक रिव्हिजन घेतली आपण 15-20 किंवा 30 मिनिटांची. सो हा एक दिनक्रम आपण निश्चित करू शकतो. मग आपण तेच बोललो की सकाळी शाळेला जाण्याच्या आधी काय की मॅथ्स, मेंटल एबिलिटी, शाळेतून आल्यानंतर बघतो आपण की लँग्वेजची थोडी प्रॅक्टिस, आणि रात्री झोपण्याच्या आधी जस्ट बघतो आपण की थोडीशी काही की दिवसभरात आपण जे काही केलं त्याची रिव्हिजन. बघा रिव्हिजन हा जो फॅक्टर आहे याच्यामधला तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण दिवसभर आपण जे काही सगळं करून घेतलं होतं ते जर आपण व्यवस्थित रिवाईज करून नाही घेतलं तर ते पक्कं होणं फार डिफिकल्ट होतं. ते पक्कं होणं गरजेचं आहे आणि ते पक्कं होण्यासाठी बघतोय की रिव्हिजन हा जो फॅक्टर आहे तो सगळ्यात आहे की महत्त्वाचा असेल.
सो हे एक ब्रॉडर लेवलचं हे डेली रुटीन आहे. त्यात मग विषयांचं आपण काही क्लासिफिकेशन केलेलं आहे तसं त्या हिशोबानं, ठीक आहे ना. सुरुवातीला तुम्ही काय करू शकता की तुम्ही कोणता तरी एकच सब्जेक्ट घेऊ शकता, म्हणजे फक्त बाबा मॅथ्सच घेतलं आणि मग काय केलं की सुरुवात मॅथ्सपासून केली, अजून मेंटल एबिलिटी हात नाही लावला. नंतर नंतर आपण काय की विषय वाढवू शकतो, मॅथ्स प्लस मेंटल एबिलिटी किंवा मॅथ्स प्लस लँग्वेज असं आपण कॉम्बिनेशन करू शकतो. आणि टप्प्याटप्प्याच्या वेळेस मुलांना काय होईल की या गोष्टी आत्मसात होत राहतील, तेव्हा आपण काय की तिन्ही सब्जेक्ट्स काय की ॲट अ टाइम आपण ठेवू शकतो आपण. पण परत तेच, घाई करू नका, गडबड करू नका, हळूहळू एक एक सब्जेक्ट काय की तुम्ही घेऊन त्याच्यामध्ये सुरू करू शकता. रिव्हिजन मात्र फॅक्टर जो आहे ना तो लक्षात ठेवा की अगदी पहिल्या सब्जेक्ट पासून काही की रिव्हिजन फॅक्टर जो आहे तो महत्वाचा ठरणार आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढचा मुद्दा जो आहे महत्वाचा तो म्हणजे की या अभ्यासाचं काय की नियोजन कसं केलं पाहिजे. मी मुद्दाम काय की कंसामध्ये शब्द ठेवलाय सिम्पल, ठीक आहे ना. सो कॉम्प्लिकेटेड तुम्ही जर अभ्यास केलात तर त्याचा त्रास तुम्हालाही होईल आणि तुमच्या पाल्याला होईल, ठीक आहे ना. त्यामुळे अभ्यासाचं नियोजन करताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवूया की अभ्यास जो आहे तो सिम्पल किंवा थोडासा साधा ठेवूया आपण. यामध्ये एक गोष्ट आपण काय करूया की प्रकर्षानं पाळूया, ते म्हणजे काय की एकाच दिवशी सगळा अभ्यास करण्यापेक्षा नियमित अभ्यास करूया आपण, रोजच्या रोज अभ्यास करूया आपण, पण रोज थोडाच अभ्यास करूया आपण. म्हणजे जेणेकरून होतं काय तर लक्षात ठेवा की मुलांची कपॅसिटीनुसार आपण काय की तसं पुढं मूव्ह केलं पाहिजे आपण. जर तुम्ही सगळाच अभ्यास त्यांच्यावरती एकदम लादण्याचा प्रयत्न केलात तर मुलांना या exam भीती निर्माण होऊ शकते आणि जर का त्यांच्या मनामध्ये काही की तशी भीती निर्माण झाली तर मग थोडंसं काही की examलाचा अप्रोच चेंज होतो आणि मग काही की exam क्रॅक करणं डिफिकल्ट होतं. त्यामुळे इंटरेस्टिंग पार्ट घेणं, थोडं थोड्या गोष्टी घेणं, थोडंसं एंटरटेनिंग पद्धतीने काही की त्यांना समजून सांगणं, या जर गोष्टी आपण केल्या, नियमित केल्या, म्हणजे असं नाही की बाबा आज केलं, आज एकदम 2 तास केलं आणि पुढच्या दिवशी काही की तुमचे 2-3 दिवस गॅप पडला, असं न करता रोजचे 15-20 15-20 मिनिटं, 30-30 मिनिटं, 40-40 मिनिटं असं जर आपण काही की थोडंसं कन्सिस्टन्सी ठेवली तर काही की मुलांना ह्याच्यामध्ये गोडी निर्माण होऊ शकते आणि मग मुलं काही की आपोआपच या अभ्यासामध्ये रुळतील, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. कंपल्सरी काय करायचं की रोज तुम्ही जे काही त्यांना शिकवणार आहात किंवा ज्या गोष्टी घेणार आहात ना त्याची वही त्यांच्याकडनं सराव करून घ्यायचा. म्हणजे कुठेतरी व्हिडिओ बघितला, तो मुलांना व्हिडिओ दाखवला, तो व्हिडिओ मुलांनी बघितला, कुठेतरी पुस्तकात तुम्हाला काही काहीतरी गोष्टी वाचायला सांगितल्या, अशा स्वरूपाचा अभ्यास लक्षात ठेवा की नवोदयासाठी उपयोगी ठरणार नाहीये. इथं महत्वाचं काय माहितीये का, इथं महत्वाचं आहे की त्यांच्याकडनं रोजच्या रोज सराव करून घेणं, ठीक आहे ना. अगदी साध्या साध्या समजा गणित असेल तर अगदी साधी साधी बेरीज असेल, वजाबाकी असेल तर ती म्हणतील की आम्हाला जमते, आम्ही येते, नाही करून दाखवा म्हणून त्यांच्याकडनं काय करायचं, वहीमध्ये काही गोष्टी की त्या काय की मेन्शन करून घ्या, करून घ्या, तरच ते पक्क होत, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. सो अभ्यास जो आहे तो वहीत सराव करून करणं काय की सगळ्यात जास्त आहे की तुमचं महत्त्व असेल. जसं आपण मगाशी बोललो होतो की रोजच्या रोज संध्याकाळी झोपण्याच्या आधी आपण त्यांची काय करतो की रिव्हिजन करून घेतोय, तशाच प्रकारे बघतो आपण प्रत्येक आठवड्याला त्याची बघतोय की पुन्हा एक रिव्हिजनचं सेशन ठेवा. मग तुम्ही तो संडे ठेवू शकता किंवा सॅटर्डे ठेवू शकता, तुम्ही तुमच्या हिशोबाने, ठीक आहे ना. पण एक बघतोय की आठवडाभर ज्या ज्या गोष्टी आपण केल्या होत्या त्या सगळ्या गोष्टी काय करणे की पुन्हा आठवड्याच्या शेवटी रिवाईज करणं, ठीक आहे ना, म्हणजे त्यांची पुनरावृत्ती करणं हे पुन्हा गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला हे कळलं असेल या सगळ्या प्रोसेसमध्ये आपण म्हणतो की सिम्पल ठेवायचं म्हणजेच काय करायचं आहे तुम्हाला अभ्यासाबरोबर लक्षात ठेवा डेली आणि वीकली हा जो रिव्हिजनचा सेक्शन आहे ना तो रिव्हिजनचा सेक्शन काय करणे की फार आपण की कॉशियसली फॉलो करणं गरजेचं आहे. त्यासाठी पालक स्वतः त्यांची एक की नोटबुक ठेवू शकतात, ज्यामध्ये काय की ते त्यांच्या मुलांच्या रिव्हिजनचं रेकॉर्ड मेंटेन करतील. तुम्हाला जर डेमो हवा असेल तर तसं मेन्शन करा, आपण तुम्हाला काय करू शकतो की एक तशा प्रकारचं एक डिटेल नियोजन जे आहे ते तयार करून देऊ शकतोय. तुम्ही फक्त काय करा की तसं कमेंट करून सांगा आपल्याला, ठीक आहे ना. आणि शेवटचा मुद्दा याच्यामधला तो म्हणजे की कोणत्या गोष्टी आहेत की ज्या पालकांनी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आहेत की ज्या पालकांनी काय की अजिबात करायच्या नाही आहेत, हे सगळं करत असताना, ठीक आहे ना. सो हे मुद्दे मात्र व्यवस्थित लक्षात ठेवा. पहिलं की डूज मध्ये आपण बघतोय की रोज थोडा पण नियमित अभ्यास घेतला पाहिजे, जो आपण आता पण बोललो, ठीक आहे ना, की कुठली गोष्ट घाई न करता, गडबड न करता, एकदम विद्यार्थ्यांच्या वरती गोष्टी न थोपता आपण काय केलं पाहिजे की रोज थोडा आपण नियमित अभ्यास घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट महत्वाची ती म्हणजे की विद्यार्थ्यांच्या बरोबर राहून त्यांच्या अभ्यासाची नियमित चौकशी केली पाहिजे. म्हणजे अभ्यास घेत जाणं ही एक वेगळी गोष्ट आहे आणि झालेल्या अभ्यासाची त्यांच्याकडून चौकशी करणं म्हणजे काय समजतंय का, थोडं अवघड वाटतंय का, किंवा यातला कुठला मुद्दा नेमका समजत नाही किंवा डिफिकल्ट वाटतोय, ठीक आहे ना, याची मुलांशी काय की चर्चा करणं, जेणेकरून काय होईल ते थोडेसे ओपन अप होतील आणि सांगतील की मला भागाकार जमत नाहीये किंवा मला गुणाकार जमत नाहीये किंवा मला वर्ग करायला जमत नाहीये किंवा मला रोमन अंक जमत नाही, जे काय असेल ते, ठीक आहे ना. सो तशा प्रकारे त्यांची काय करणं की त्यांच्याकडनं माहिती काढून घेणं आणि मग त्या त्या मुद्द्यावरती काय करणं की फोकस करणं, बाबा हे जमत नाही ना तर आपण काय करू, याची एक्स्ट्रा प्रॅक्टिस करूया. भले आपलं थोडंसं पुढचं जे आपण नवीन टॉपिक घेणार होतो ना तो आपण थोडं नंतर घेऊया, पण जो टॉपिक जमलेला नाही ना तो आपण काय करू थोडंसं व्यवस्थित पक्का करू आपण. पण हे कधी शक्य आहे जर तुम्ही त्यांच्या अभ्यासाची एक नियमित चौकशी करत असाल तर. तिसरं महत्त्वाचं गोष्ट आहे की कमीत कमी पुस्तकांचा वापर करा. म्हणजे आपल्याला असं वाटतं की खूप जास्त पुस्तक घेतली तर काय की फार चांगलं prepration होईल, असं करू नका. बाजारामध्ये मिळणारे काय की कोणतीही एक दोन चांगली पुस्तकं ज्याच्यामध्ये काय की भरपूर एक्झाम्पल्स असतील असं एकच पुस्तक घ्या, एक किंवा दोन पुस्तक घ्या आणि त्यांचाच काय करा की वारंवार सराव करा, ठीक आहे ना. मल्टिपल पुस्तकं आणून मुलांच्यावरती आणि स्वतःवरती पण काय करू नका की बर्डन टाकून घेऊ नका, लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, जर तुम्ही कोचिंगचा वापर करत नाहीये, ठीक आहे ना, तर ज्या ज्या संकल्पना असतील, मॅथ्सच्या असतील, रिझनिंगच्या असतील किंवा भाषेच्या असतील, ठीक आहे ना, त्या संकल्पना अगोदर स्वतः व्यवस्थित समजून घ्या, ठीक आहे ना, आणि मग त्या मुलांना काय की समजून सांगा. विनाकारण काय की मुलांच्या समोर अवघड अवघड एक्झाम्पल टाकायचे आणि स्वतः मात्र सॉल्व्ह करताना काय करायचं की नेटचा वापर, इंटरनेटचा वापर करायचा, कॅल्क्युलेशनचा, तुमच्या कॅल्सीचा वापर करायचा, असं करू नका. तर एक ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टींची बघतो आपण की स्वतः संकल्पना समजून घ्यायची तुमची तयारी ठेवा, तरच हे शक्य आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी मुलांच्यावरती सोडून देऊ शकत नाही, तुम्हाला इथं ऍक्टिव्हली काय केलं पाहिजे की पार्टिसिपेट करणं गरजेचं आहे. सराव चाचण्या घेत चला, म्हणजे तुमच्या तुमच्या लेवलवर पेपर तयार करत चला किंवा मार्केटमध्ये ज्या लोकांचे पेपर्स अवेलेबल असतील, जुने वगैरे चालतील तुमचे, ते पेपर्स घेऊन मुलांच्याकडे काय करा की ते पेपर सोडवून घ्या. सो तसे पेपर सोडवल्यामुळे काय होतं की मुलांचा कॉन्फिडन्स होतो, अजून जरासा बूस्ट होतो, लक्षात ठेवा. या काय गोष्टी करणं अपेक्षित आहे ते तुम्ही केलं पाहिजे, ठीक आहे ना.
दुसरं, काय गोष्ट करायची नाही. एक आम्ही पालकांच्या नेहमी बघतो की परीक्षेच्या एक महिन्या आधी फार अभ्यासाची घाई असते, म्हणजे वर्षभर कुठलीही तयारी करायची नाही आणि मग जानेवारीमध्ये exam आहे तर मग काय करायचं की डिसेंबरपासून काय की exam च्या मागे लागायचं आणि मग असं अपेक्षा ठेवायची की रोज आम्ही 4 तास करून घेतो, 5 तास करून घेतो आणि मुलाला पास करा, असं होत नसतं. लक्षात ठेवा. आपण तेच मगाशी बोललो की इथं एकदम अभ्यास करून रिझल्ट येणार नाही, तुम्हाला काय की वर्षभर 2 वर्ष कन्सिस्टन्सी एफर्ट्स द्यावे लागतील, तेव्हाच काय की शक्य आहे. एका महिन्यामध्ये अभ्यासाची घाई करून तो होणार नाही, लक्षात ठेवा. दुसरं महत्वाचं आहे की मुलांची तुलना करू नका की वर्गातला एखादा मुलगा असेल, हुशार मुलगा असेल, ठीक आहे ना, किंवा मुलगी असेल तर, किंवा नातेवाईकांच्या पैकी कोणतर असेल की याचं झालं बघ सिलेक्शन, त्यांना अभ्यास फार केला बघ तुमच्या. सो अशा प्रकारच्या तुलना कंपॅरिझन करू नका, त्यामुळे मुलांचं डिमॉरलाइज होतात मुलं, ठीक आहे ना. त्यामुळे तुलना करू नका, त्यांना सांगा की याचं पण होतंय आणि आपण पण जर प्रयत्न केला तर काय की होऊ शकते, त्यामुळे मुलांना आत्मविश्वास आपण देऊया. हा एक फार मेजर इश्यू आहे की चुका झाल्यास काय की मुलांच्यावरती रागावू नका, कारण चुका होणार, मुलांना काय की पटकन गोष्टी समजणार नाही, थोडा वेळ लागतो गोष्टी समजायला, ठीक आहे ना. आणि मुलं थोडीशी कॅज्युअल पण असतात या वयामध्ये तुमच्या, त्यामुळे जर चुका होत असतील तर काय करू नका की फार त्यांच्यावरती रागावू नका. हा थोडंफार त्यांच्यावरती काय की तुमचं वचक असला पाहिजे, पण फार अति जास्त त्यांच्यावरती रागावू नका, ठीक आहे ना. कारण तसं झालं तर काय होईल की त्यांना परत त्या अभ्यासाची भीती वाटू शकते. मोबाईलचा अति वापर करू नका, तुम्ही पण करू नका आणि मुलांना देखील बघतो की मुलांच्या हवाली करून ठेवा की हा व्हिडिओ लागला, हा व्हिडिओ बघून काढ, ठीक आहे ना. तर व्हिडिओ जरी लावून दिलात ना तर तुम्ही त्यांच्या बरोबर बसून तो व्हिडिओ बघा, त्यांचा अभ्यासाचा व्हिडिओ की बाबा गणित सोडवायचा आहे किंवा काय करायचं आहे, तर जर तो व्हिडिओ तुम्ही बघत असाल ना तर तो व्हिडिओ तुम्ही तिथे त्यांच्याबरोबर बसून बघा, त्यांना काय समजतंय काय समजत नाहीये, कारण समजत नसेल तर गोष्ट समजून सांगणं, या गोष्टी तिथं बसून करणं गरजेचं आहे. आणि लक्षात घ्या की क्षमतेपेक्षा जास्त अपेक्षा ठेवू नका की आजच लगेच काय करा की 10 पर्यंतचे पाढे पाठ करून दे किंवा आजच लगेच काय कर की 15चा पाढा म्हण, या गोष्टी करू नका. वेळ द्या. दोन एक कधी कधी असं होतं की मुलांना एकच पाढा पाठ करायला 2-2 3-3 दिवस लागतात, त्यांचा त्यांचा वेळ द्या. वेळ देऊन मात्र काय करा की कन्सिस्टंट त्यांच्याकडून काम करून घ्या, लक्षात ठेवा. या जर गोष्टी तुम्ही व्यवस्थित फॉलो केलात तर फार चांगली शक्यता आहे की तुम्ही घरी राहून कोणत्याही कोचिंग शिवाय मुलांचा रिझल्ट जो आहे तो आणू शकता. फक्त काय की तुम्हाला ह्या गोष्टी तुमच्या डिसिप्लिननं मुलांच्याकडनं काही करून घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये जर काही अडचण असेल तर Sigma Coaching Institute तुमच्या मदतीला आहेतच. तुमचे काही डाऊट्स असतील तुम्ही काय करू शकता की आमच्या इथं आमच्या चॅनलवरती मेन्शन करू शकता, कमेंट करू शकता. तुम्हाला त्या सगळ्यांच्या की जे मदत आहे ती मदत आपल्याकडनं केली जाईल. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांच्यापर्यंत तुमच्या शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल काय की सबस्क्राईब करा. Thank you very much.